जगाची रीतच निराळी आहे. आता तुम्ही म्हणाल असं का? कारण आपण कितीही चांगलं असेल तर लोक आपल्याला टिप्पणी टीका करत राहतात. आता उदाहरण देऊन सांगते, घोड्यानं कितीही चांगलं काम केलं, वजं वाहून नेण्याचे काम केलं तरीही त्याला चाबकाचे फटके काही चुकले नाहीत. त्याचबरोबर झाड आहे, झाड किती गोड फळं देऊ द्या, पण त्याला दगडाचा मार हा सोसावाच लागतो. त्याचप्रमाणे आपण कितीही महान व्यक्ती असू द्या, कितीही चांगलं असू द्या, आपल्याला लोकांची टीका आणि टिप्पणी ही झेलावंच लागणार आहे. कारण की जे लोकांकडं आहे तेच लोक दुसऱ्याला देत असतात. त्यामुळे दगडाचं काम काय आहे, घेतला मुलाने हातात फेकला, त्याला ते मारण्याचं त्याच्या स्वभावात ते आहे, ते करणारच. त्याचप्रकारे गाढव किती चांगलं काम केलं, लोकांचे काम आहे त्याला फटके मारत राहणं, इकडं चालतंय तिकडं चालतंय असं चुका काढत राहणं. प्रत्येक गोष्टीत माणूस इन्वॉल्व आहे, तोच सगळ्यांना आपापल्या पद्धतीने, पुढचा व्यक्ती कसाही असू द्या, त्याला आपल्या पद्धतीने जज करत असतो. त्यामुळे टीका टिप्पणी सोडून द्या, आपला विचार करा आणि पुढे चालत राहा. सद्गुरू बाळूमामांनी सांगितल्याप्रमाणे फक्त सत्याची वाट सोडू नका, कुणी कसंही असो. बोला जय बाळूमामा.